ATMचा पिन 4 अंकांचाच का बरं असतो? ही गोष्ट खरंच खूप मजेशीर आहे. तुम्ही ATM मध्ये गेल्यानंतर कार्ड टाकल्यानंतर तुम्हाला 4 अंकांचा पिन विचारला जातो. पण या मागचं खरं कारण काय आहे? हा फक्त नियम नाहीये, तर यामागे एक गमतीशीर गोष्ट आहे आणि यामागे एक सायन्स सुद्धा आहे. तर गोष्ट अशी आहे, ATMचे संशोधक जॉन शेफर्ड बेरॉन यांनी 6 अंकांचा पिन ठेवायचा विचार केला होता. पण त्यांची पत्नी केवळ 4च अंकांचा पिन लक्षात ठेवू शकते हे जेव्हा त्यांना कळालं, तेव्हा त्यांनी 4च अंकांचा पिन फायनल केला. तर फक्त एवढंच कारण नव्हतं, तर यामागे कारण असं होतं की मानवी मेंदूची मर्यादा, सिक्युरिटी आणि युजर फ्रेंडलीनेस. मानवी मेंदू 4 अंक सहज लक्षात ठेवू शकतो, त्याचे 10,000 कॉम्बिनेशन बनू शकतात आणि हा टाईप करायला सुद्धा सोपा असतो आणि चुकण्याची शक्यता सुद्धा कमी असते, म्हणूनच 4 अंकाचा पिन. पण काही देशांमध्ये जसं की स्वित्झर्लंडमध्ये आजही 6 अंकांचा पिन वापरला जातो, पण 4 अंकांचा पिन आजही सर्वसामान्य आणि युनिव्हर्सल स्टँडर्ड म्हणून ओळखला जातो. तर आता तुम्हाला कळालं असेल ATMचा पिन हा 4च अंकांचा का असतो. तसंच आमचं चॅनल सुद्धा 4च शब्दांचं आहे, तुम्हाला माहित आहे का? म्हणूनच आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे.